दर्शको, दोन हजार चोवीस लोकसभेची निवडणूक ही भारतासह महाराष्ट्रात आणि त्याचबरोबर सोलापुरात चुरशीची होणार आहे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. सोलापूर मतदारसंघ आणि त्याचबरोबर माढा मतदारसंघामध्ये ही लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. भाजपच्या वतीने म्हणजेच महायुतीच्या वतीने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. तर सोलापूर मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीने मात्र अजूनही उमेदवार ठरताना दिसत नाही आहे. इथे मात्र महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसचे उमेदवार म्हणून आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव निश्चित झालं आहे, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. हे पाहता आता माढा मतदारसंघामध्ये मात्र एकंदरीत वाद सुरू झाला आहे. तिथले प्रस्थापित असलेले विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात जाऊन रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा उमेदवारी दिल्यामुळे संबंधित मतदारसंघामध्ये आता वाद चव्हाट्यावरती पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवरती सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मात्र एका बाजूला उमेदवार मिळत नाहीये आणि दुसऱ्या बाजूला माढा मतदारसंघामध्ये दिलेला उमेदवार हा वादग्रस्त ठरल्या कारणाने आता ही या दोन्ही जागा आता भाजपासाठी म्हणजेच महायुतीसाठी जिंकणं आता जिकिरीचं बनलं आहे. या पार्श्वभूमीवरती आपण आता आत्ताच्या या रिपोर्टमध्ये माढा मतदारसंघातील एकंदरीत परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांनी मात्र बंड पुकारला आहे. यांनी नाईक निंबाळकरांना विदो विरोध दर्शवला आहे. आता या माढा मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीने म्हणजेच भाजपाच्या वतीने आता ही उमेदवारी बदलण्यात येणार आहे का, किंवा मोहिते पाटलांचा म्हणजेच विजयसिंह मोहिते पाटील यांचा यांच्या काही ज्यांनी जो बंडखोरीचा जो काही एकंदरीत पावित्र्य घेतलेला आहे या पार्श्वभूमीवरती विजयसिंह मोहिते पाटलांना या ठिकाणी मनवण्यात येईल का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहूयात माढा लोकसभा मतदारसंघातला हा स्पेशल रिपोर्ट.
लोकसभा निवडणुकीची तयारी अगदी जोरात सुरू आहे. सगळे पक्ष, त्यांचे जाहीर उमेदवार, संभाव्य उमेदवार आणि इच्छुक उमेदवार सगळेच आपापल्या मतदारसंघात कामाला लागले आहेत. हा आता सध्या बदललेल्या राजकीय समीकरणामुळे जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे, जो पक्षांसाठी डोकेदुखी ठरला आहे. आणि विषय जेव्हा लोकसभेचा येतो तेव्हा मात्र माढ्याचं नाव आपसुकच यायला लागतं. लोकसभेला माढ्यातला राजकीय राडा हा राजकीय वर्तुळात नेहमीच चर्चेत ठरलेला. आता सुद्धा माढा हा चर्चेत आला आहे तिथल्या उमेदवारीमुळे. तिथे भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. पण या उमेदवारीमुळे मोहिते पाटील मात्र प्रचंड नाराज आहेत आणि त्यांची हीच नाराजी भाजपची डोकेदुखी बनली आहे. मोहितेंच्या याच नाराजीमुळे निंबाळकरांचं तिकीट जाणार अशी चर्चा आता रंगली आहे. त्यामुळे नेमकं माढ्यात चाललंय तरी काय हेच आपण आता या स्पेशल रिपोर्टमधून जाणून घेऊयात.
माढा मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर माढा हा बारामतीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. शरद पवार या मतदारसंघातून खासदार म्हणून लोकसभेवरती निवडून गेले होते. आजही त्यांचा समर्थक गट या पट्ट्यात आहे. पवारानंतर विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी खासदार होते. मोहिते घराणं तिथलं राजकीय प्रस्थ. मोहिते पाटील हे एक मातब्बर राजकारणी घराणे म्हणून ओळखले जाते. विजयसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते इथे सक्रिय आहेत, जे सध्या भाजपात आहेत. यंदाच्या लोकसभेला धैर्यशील मोहिते हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. यासाठी मोहितेंनी अनेक वर्षांपूर्वीच म्हणजे महिन्यांपूर्वीच शड्डू ठोकला होता. तशी तयारी देखील सुरू केली होती. पण भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादीचे संदीप शिंदे यांचा पराभव केला होता. पराभव करत निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला थेट सुरुंग लावला होता. आता माढा लोकसभेचं राजकीय गणित पाहायचं झालं तर माढ्यात सोलापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे, ज्यात सोलापूरमधील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस या चार तर साताऱ्यातील फलटण आणि माण या दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यात सहापैकी तीन ठिकाणी राष्ट्रवादी, दोन ठिकाणी भाजप तर एका जागी अपक्ष आमदार आहे. म्हणजेच एकूण पक्षीय ताकद पाहता राष्ट्रवादीचं पारडं जड आहे. पण राष्ट्रवादीच्या पक्षफुटीचा फटका यंदा बसू शकतो. आता या ठिकाणी शरद पवारांनी निवडणूक लढवली असा सूर दर निवडणुकीला असतो, पण यंदा अजूनही महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार असेल हे अद्याप तरी स्पष्ट झालेलं दिसत नाही आहे. याच पार्श्वभूमीवरती माढा मतदारसंघातले एकंदरीत ही परिस्थिती आता डोके भाजपसाठी डोकेदुखी ठरली आहे. पण भाजपने निंबाळकरांना उमेदवारी दिल्याने मात्र भाजपमधला अंतर्गत वाद आता चव्हाट्यावरती आला आहे. निंबाळकरांना उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील चांगलेच नाराज झाले आहेत आणि मोहिते पाटीलच नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा प्रचंड चीड दिसून येते आहे. याचा फटका गिरीश महाजनांना सुद्धा बसला. मोहिते पाटील यांची नाराजी लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन यांना तातडीने अकलूजला पाठवले होतं. सांगितल्याप्रमाणे गिरीश महाजन तिथे पोहोचले, पण तिथं मोहितेंचा समर्थक गट पोहोचला होता. महाजनांना अक्षरशः या कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागलं. गिरीश महाजन आणि मोहिते पाटलांमध्ये चर्चासुद्धा झाली, पण तोडगा काही निघाला नाही. या भेटीनंतर महाजनांनी माध्यमांशी बोलतानाही म्हटलं, माढ्यात विजयदादांची नाराजी आहे आणि ती परवडणारी नाही.
मी मुंबईला जाऊन फडणवीस आणि बावनकुळे यांच्याशी या विषयासंदर्भात चर्चा करेन. दादांचे पक्ष मोठे वजन आहे. माढ्याची उमेदवारी देण्यापूर्वी चर्चा झाली होती, सर्वे झाले होते, मात्र एवढा मोठा वाद आणि रोष असेल असे आम्हालाही वाटले नव्हते. मात्र आज या ठिकाणी आल्यानंतर नाराजीची तीव्रता लक्षात आली. त्या पद्धतीने आता या ठिकाणी असा विश्वास गिरीजन महाजन गिरीश महाजन यांनी आता बोलून दाखवलाय. एवढंच नाही, निंबाळकरांच्या उमेदवारीच्या नाराजीवर मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावरती विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, शेकापाचे जयंत पाटील, माजी आमदार नारायण पाटील, जयवंतराव जगताप यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीतल्या चर्चेविषयी जेव्हा विचारलं तेव्हा फक्त स्नेहभोजनासाठी आलो होतो असं म्हणत या नेत्यांनी विषय टाळला खरा, पण शेकापाचे जयंत पाटील मात्र काही स्पष्ट न बोलता खूप काही बोलून गेले. अकलूजची भूमी महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींना कलाटणी देणारी आहे. येत्या दहा दिवसात महाराष्ट्राचे संपूर्ण राजकारण बदललेलं दिसेल असे भाकीत शेकापाचे आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त करून खळबळ माजवून दिली. आपणाला शरद पवारांनी पाठवले आहे का असे प्रश्न उत्तर देताना त्यांनी मला कोणीच पाठवलं नसलं तरी इंडिया आघाडीत शरद पवारांचे शब्द प्रमाण मानतात, त्यामुळे आपण त्यांना सांगून आल्याचंही त्यांनी स्पष्टपणे यावेळी सांगितलं. जयंत पाटलांच्या या वक्तव्यामुळे मोहिते पाटील शरद पवार गटात जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण भाजपने निंबाळकरांची उमेदवारी जर निश्चित केलीच तर मोहिते पाटील भाजपच्या विरोधात बंड करत शरद पवार गटात जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. स्वतः गिरीश महाजनांचे माध्यमांशी बोलतानाचं वक्तव्य हे याच राजकीय बंडाकडे इशारा देत आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. पण मोहिते पाटलांचा समर्थक गट पाहता महाजन जसे म्हणाले, मोहिते पाटलांची नाराजी भाजपला परवडणारे नाही हे खरं होऊ शकतं. कारण या पट्ट्यात शरद पवारांना राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा एक मोठ्या प्रमाणावरती गट आहे आणि या भागात दोन हजार एकोणीसमध्ये माढा लोकसभा आणि माळशिरस विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये धैर्यशील आणि मोहिते पाटील घराण्यांचा खूप मोठा वाटा राहिला आहे. त्यामुळे ही लोकसभा असेल काय किंवा आगामी काळातील विधानसभा निवडणुका पाहता मोहितेंना दूर करण्याची एवढी मोठी रिस्क आता भाजप उचलणार नाही. त्यामुळे मोहितेंची ही नाराजी दूर करण्यासाठी भाजप निंबाळकरांना दिलेली उमेदवारी माघारी घेणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Janata Rajya news channel, Solapur.